लोकशाहीर आण्णाभाऊ साठे औद्योगिक प्रशिक्षण संस्था असे नामकरण झाल्याबद्दल भाजपाच्या वतीनं लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची प्रतिमा कॉलेजला भेट देऊन साखर वाटून आनंदोत्सव साजरा केला. महाराष्ट्राच्या राज्य मंत्रिमंडळाची गेल्या आठवड्यामध्ये बैठक झाली. महाराष्ट्रातील 14 शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे वेगवेगळ्या महापुरुषांच्या नावाने नामकरण करण्यात आले. सांगलीतील ITI म्हणजेच औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचे नाव देण्यात भारतीय जनता पार्टीच्या वतीनं महिला मोर्चाच्या प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकाऱ्यांनी औद्योगिक प्रशिक्षण संस्था औद्योगिक वसाहत सांगली या जिल्ह्याच्या संस्थेला भेट दिली. यावेळी उपप्राचार्य श्री SS Gurav यांनी या संस्थेद्वारे चालवत असलेल्या वेगवेगळ्या 32 व्यावसायिक प्रशिक्षणाची माहिती दिली. भारतीय जनता पार्टीच्या अनुसूचित जातीचे युवा जिल्हाध्यक्ष अमित भोसले, आध्यात्मिक आघाडीचे विकास आवळे, देवधर सांगली, अक्षय कांबळे, अरुणा बाबर, हिना शेख आदीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना ॲडव्होकेट स्वाती शिंदे म्हणाल्या की सांगली जिल्ह्याची सुपुत्र ज्यांनी खऱ्या अर्थाने समाजाला दिशा देण्याचे काम केले, जे चांगले लेखक, काव्यसंग्रह, कादंबरीकार, पोवाडे, शाहिरी याद्वारे लोकांच्या प्रश्नासंबंधी जागृती केली, दीनदलितांचे प्रश्न मांडले, अशा थोर व्यक्तींचे नाव या संस्थेला देण्यात आले आहे. भविष्यात इथून घडणारे विद्यार्थी देखील त्याच विचाराने प्रेरित होऊन शिक्षण घेतील. यावेळी लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची प्रतिमा कॉलेजला भेट देण्यात आली, तसेच साखर वाटप करून आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी MS Gurav, SK Gosavi, ZI Chougule, ND Patil, Shahaji Patil हे शिक्षक उपस्थित होते.